मित्रांनो नमस्कार. आज आहे 8 फेब्रुवारी आणि दुपारचे 12 वाजत आहेत. आजपासून राज्यातील वातावरणामध्ये बदल आपल्याला बघायला मिळणार आहे आणि दिनांक 9, 10 आणि 11 तारखेच्या दरम्यान राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. राज्यामध्ये दिनांक 10 आणि 11 तारखेच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता देखील असणार आहे. तर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी वादळी वाऱ्यासोबत जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये बघायला मिळू शकतो आणि खूप मोठा बदल म्हणजेच वातावरणामध्ये खास करून विदर्भातील बऱ्याचशा भागामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण दिनांक 11 फेब्रुवारीच्या दरम्यान निर्माण होण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, याच्या मागचे कारण असे की या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा सोबतच कर्नाटकचा उत्तरेकडच्या भागादरम्यान कमी दाब क्षेत्राची निर्मिती होताना तुम्हाला बघायला मिळत असेल आणि याच कमी दाब क्षेत्रामुळे राज्यावरती पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. आणि जर दिनांक 11 फेब्रुवारीच्या दरम्यान जर बघितलं तर विदर्भामध्ये बहुतांश भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर जर बघायचं झालं तर या ठिकाणी सर्वात आधी नागपूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच संसार आहे, त्यानंतर घोटी आहे, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक 11 फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर वारशिवनी, गोंदिया, परसवाडा आणि शिवनी म्हणजेच पूर्वेकडचा विदर्भाचा जो परिसर आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट या ठिकाणी 11 फेब्रुवारीच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर डोंगरगड आहे, दक्षिणेकडे अंबागड चौकी, कापसी आहे, त्यानंतर गडचिरोली, देसाईगंज या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक 11 फेब्रुवारीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि या परिसरामध्ये दिनांक 9 आणि 10 फेब्रुवारीपासूनच वातावरणात बदल व्हायला सुरुवात होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. त्यानंतर चंद्रपूर, ताडोबा, उमरेड या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये वादळी वाऱ्यासोबत या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी दिनांक 11 फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर पांढरकवडा आहे, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं म्हणजेच मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच नांदेड, वाघला आहे, त्यानंतर अहमदपूर आहे, लातूर आहे, परळी, उदगीर, धाराशिव, पेठ, तुळजापूर, बसव कल्याण या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये वातावरण हे कोरडेच राहणार आहे, परंतु काही भागामध्ये म्हणजेच कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे, पालघर, नाशिक, मालेगाव, त्यानंतर नंदुरबार आहे, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडचा परिसर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल आणि हवामान हे दमट राहण्याची शक्यता या भागात दिनांक 11 फेब्रुवारीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. बाकी जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता राहणार नाही.
परंतु वातावरणात मोठा बदल आपल्याला विदर्भातील बऱ्याचशा भागामध्ये दिसून येत आहे. तर हा होता दिनांक 9, 10 आणि 11 फेब्रुवारी दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.